सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे. यामध्येच नांदेडचे माजी मंत्री आणि अशोक चव्हाण यांनी पक्षप्रवेश केला. मात्र त्यानंतर बावनकुळेंनी या संदर्भात एक मोठं वक्तव्य केलं होतं, ते म्हणजे नांदेड आणि लातूरचे काही माजी आमदार किंवा मंत्री पुन्हा एकदा भाजपमध्ये येऊ शकतील. मात्र याबाबत लातूर जिल्ह्याचे माजी मंत्री अमित देशमुख यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलं आहे, कारण की ते आजही आपल्या काँग्रेससोबत एकनिष्ठ असल्याचं त्यांनी या माध्यमातून सांगितलं आहे. कारण की आज देखील त्यांनी एका TV9 सोबत बोलताना पत्रकाराशी सांगितलं की बावनकुळेंनी केलेल्या वक्तव्याबद्दल हे कोणाबद्दल बोलले याच्या संदर्भात आम्हाला काही माहिती नाही. यावेळी त्यांनी या संदर्भात स्पष्टीकरण दिलं आहे. म्हणजेच आज देखील अमित देशमुख हे आपल्या पक्षासोबत एकनिष्ठ असल्याचं देखील समोर येत आहे.